स्मशानातील सोनं. शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली. त्याला समाधानाचं भरतं आलं. आनंद त्याच्या हृदयात मावेनासा झाला. त्यानं त्या गावाकडं पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडं झुगारली. सूर्य तेव्हा मावळत होता. आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती. ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडधोबड दिसत होते. त्या अक्राळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता. वारा मंद वाहत होता आणि त्यामुळेच ते घनदाट जंगल अगदी करकरत होतं आणि त्या जंगलात वसलेली ती पन्नास झोपडी भेदरली होती. जुने पत्रे, चटया, फळ्या, पोती यांनी घरांचा आकार घेतला आणि त्याच घरात माणसं राहत होती. बेकार वस्तूंनी तिथं बेकारांवर छाया धरली होती. दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती. सर्व चुली पेटल्या. हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता. पोरंही खेळत होती. एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता. त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली. त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती. त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता. भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता. त्याला आता अंधाराची गरज होती आणि म्हणूनच तो चुळबुळत होता. त्याची लाडकी लेक नाबदा जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापीत होती. हा भीमा अंगापिंडानं बराच जबरा होता. लाल रंगाचा मोठा पटका, पिवळे धोतर, जाड कापडाची पैरण असाच त्याचा सातारी पोशाख होता. तो भर पहिलवानासारखा दिसायचा. त्याचं प्रचंड मस्तक, रुंद गर्दन, दाट भुवया आणि पल्लेदार मिशा, रुंद पण टापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडीच भरत असे. भीमाचं गाव दूर वारणेच्या काठी होतं. पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला. मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालथी घातली, पण तरीही काम मिळालं नव्हतं. आपणाला काम मिळावं, आपण कामगार व्हावं, पगार आणावा, बायकोला पुतळ्यांची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात परत आला. मुंबईत सर्व आहे, पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत आणि त्यामुळंच त्याला मुंबईचा भयंकर राग आला होता. आणि त्या उपनगरात येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं.
त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला प्रचंड आनंद झाला. तो आपलं रेड्याचं बळ घेऊन डोंगराला जणू टक्करच देत होता. त्यानं टिकाव घेताच डोंगर मागं सरकत होता. त्यानं सुतकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते. त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर जाम खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता, कारण त्याला पगार मिळत होता. परंतु सहा महिन्यातच ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली. तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजलं की आजपासून ही खाण बंद झाली. आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकूनच भीमा भांबावला. उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली. क्षणातच तो विवंचनेच्या डोहात बुडाला. आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला. अंगातील कापड काखेत दाबून भीमा घरी निघाला होता. तो एका ओढ्यावर थांबला. त्यानं तिथं अंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीनं तो घराकडं फिरला. तोच त्याची नजर राखेच्या ढिगाऱ्यावर स्थिरावली. ती राख मढ्याची होती. जळकी हाडं सर्वत्र पसरली होती. त्या मानवी हाडांच्या जळक्या कुळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला. एखादं बेकार असेल बिचारं, कंटाळून मेलं असेल, सुटलं असेल एकदाचं, असंच मनाला सांगू लागला. आपणही असेच मरणार. दोनच दिवसात उपासमार सुरू आणि मग नाबदा रडत बसेल, बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही. इतक्यात त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं. भीमा पुढे आला. त्यानं वाकून निरखून पाहिलं. तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती. ती चटकन उचलून भीमानं करकरून मूठ दाबली. त्याला आनंद झाला. एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या राखेत. त्याला हर्ष झाला. मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा नवा शोध लागला. जगण्याचा नवा मार्ग सापडला. दुसऱ्या दिवसापासून भीमा या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला. नदी नाल्यातले मसणवटे तुडवू लागला. प्रेताची राख जमवून ती चाळणीनं चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला. बाळी, मुदी, नथ, पुतळी, वाळा काही ना काही घेऊन तो रोज घरी येऊ लागला. भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता. तो निर्भय होऊन राख चाळत होता. अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं याचा त्याने ठाव घेतला. जळकी हाडं चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी, कवट्या फोडी, मनकटं कुटी, पण सोनं मिळवी. संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन तो सोनं विकी.
संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येतेवेळी नाबतासाठी खजूर घेई. त्याचा तो धंदा अखंड चालला होता. भीमा प्रेताची राख चाळून जगत होता. त्यामुळे जगणे नि मरणे यातलं अंतरच त्याला कळेनासं झालं. ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल तर ती गरिबाची, त्याची ठाम समजूत झाली. मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तरी श्रीमंतानंच, गरिबानं मरू नये असाच त्याचा दावा. अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही, तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता. ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती गरिबाची, अशीच त्याची ठाम समजूत. मरावं तर श्रीमंतानं अन जगावं तर श्रीमंतानंच, गरिबानं मरूच नये असाच त्याचा दावा. जो मरतेसमयी तोळाभर सोनं दाढेत घेऊन मरतो तो भाग्यवान. बेकारीच्या उग्रतेनं त्याला उग्र केलं होतं. तो रात्रंदिवस मसणवटी धुंडाळीत होता. मढ हे त्याच्या जीवनाचं साधनच झालं. त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं. त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते. पुरलेली मढी बाहेर येत होती. एका सावकाराच्या तरुण सुनेचं प्रेत तर स्मशानातून नदीवर येऊन पडलं. या प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते. अलीकडे मढी नदीपर्यंत जातातच कशी याचं त्यांना नवल वाटत होतं. कुणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय घेऊन पोलीस खातं पातळीवर होतं. पण मढ्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं. सूर्य मावळला. सर्वत्र अंधार पसरला. भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं. तो गंभीर होऊन जेवू लागला. आज हा कुठेतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली, आज कुठं जाणार वाटतं? मला वाटतं हे काम नको आम्हाला. कुठंतरी दुसरं काम करा. मढ, मढ्याची राख, सोनं, संसार हे सारंच विपरीत आहे. लोक नावं ठेवतात. तू बोलू नको. तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं. तो चिडक्या स्वरात म्हणाला, मी काहीही करीन, त्यात काय जातंय? माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का? तसं नव्हे. नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली, भूताखेतासारखं हे हिंडणं चांगलं नाही. मला भीती वाटते म्हणून म्हणते. मसणवट्यात भूतं असतात असं सांगितलं तरी कोणी? अगं ही मुंबईच एक भूतांचा बाजार आहे. खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या मसणवट्यात पुजतात. भूतांची पैदास गावात होते, रानात नाही, भीमा म्हणाला.
त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली. तो गुरकून म्हणाला, मुंबई चालून मला काम मिळालं नाही, पण मड्याची राख चाळून मला सोनं मिळालं. डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये मिळाले, पण आता ती राख मला सहज दहा रुपयेही देते. असं म्हणून तो घराबाहेर पडला. बरीच रात्र झाली होती. सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती. भीमा अंधारातून निघाला होता. त्यानं डोकीला टापर बांधली होती. वर पोत्याची खोळ घातली आणि कंबरही बांधली. काखेत एक आणीदार पहारा घेऊन तो ढेंगा टाकीत होता. त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालत होता. त्याला कसलीही भीती नव्हती. सकाळी एक लुगडं, एक परकर, पोलका, खजूर एवढाच विचार तो करत होता. आज तो बिथरला होता. वातावरण घुमत होतं. क्षणोक्षणी गंभीर होत होतं. मध्येच एखादं कोल्ह्याचं टोळकं हुळी देऊन पळत होतं. एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता. दूर कुठंतरी घुबड घुसकार करून भूरतेने भर घालत होतं. त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होतं. कानोसा घेत भीमा त्या गावच्या जवळ आला. त्यानं खाली बसून दूर पाहिलं. गावात सामसूम झाली होती. अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं. एखादा दिवा डोळे मिचकावीत होता. परिस्थिती अनुकूल आहे हे पाहून भीमाला आनंद झाला. तो चटकन स्मशानात शिरून आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला. फुटकी गाडगी, मोडक्या किरड्या ह्या सगळ्या वस्तू बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर असा उड्या मारीत तो निघाला. प्रत्येक ढेपणीपाशी जाऊन काडी ओढून पाहू लागला. एका रांगेनं तो नीर काढत चालला होता. आकाशात ढगांनी गर्दी केली. अंधार अधिकच काळा झाला. एकाएकी वीज उठू लागली. ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती. पाऊस थांबण्याचा पाऊस पडण्याचा संभव वाढत चालला होता आणि त्यामुळंच भीमा घाबरून गेला होता. पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता वाटू लागली. म्हणून तो चपळाईनं काम करू लागला. त्याला घाम फुटला होता आणि तो भानही हरपून गेला होता.
मध्यानरात्रीपर्यंत सारं स्मशान जाळून काढलं. या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला. भयचकित होऊन मटकन खाली बसला. वारा भरभरत होता. मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या. जणू कोणीतरी दातच खात असावं. त्यातून भयंकर गुरगुर उठत होती. कुणीतरी गुरगुरत होतं, मुसमुसत होतं आणि माती उपसीत होतं. त्याला नवल वाटलं. तो पुढे सरकला तोच सर्व काही शांत. आवाज येईनासा झाला. परंतु लगेच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकून गेला. खटकन जागीच थांबला. विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली. आयुष्यात आजच तो एवढा भयभीत. विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली. आयुष्यात आजच तो प्रथम एवढा भयभीत झाला. परंतु दुसऱ्या क्षणी त्यानं स्वतःला सावरून घेतलं. खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला. कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्ही जमून तिला चौफेर उकरीत होती. त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता. गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पाडायला प्रारंभ केला. आजूबाजूला गोर उद्ध्वस्त करायचं काम तीच करत होती. परंतु पुन्हा त्याच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली. प्रथम मड्याजवळ कोण जाणार या ईर्षेने ती एकमेकांवर गुरगुरत होती. पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच सर्व शक्ती एकवटून माती ओढीत होती. हा प्रकार लक्षात येताच भीमा फार चिडला. त्यानं प्रचंड झेप घेतली आणि झपकन त्या गोरीवर जाऊन बसला. लगेच गोरीवरचे दगड उचलून त्यानं त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला. अचानक झालेल्या त्या भडीमारानं कोल्ही चमकली, दचकली आणि मुरून बसली. तसा भीमाला चेव आला. कोल्ह्याआधी आपणच गोर उरकायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला. आणि त्याच वेळी कोल्ह्यांनी भीमाला पाहिलं. एक कोल्हा पिसाट होऊन भीमाच्या अंगावर धावला. क्षणात लचका तोडून पुढे पळून गेला. अंगावरचं पोतं फाटलं हे पाहून भीमा दुःखीत झाला. त्याचं सर्वांग शहारलं. हातातील पोतं झटकून तो कोल्हा पुन हातातील पोतं झटकून तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला. हातातलं पोतं झटकून तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला. भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला. त्यानं हातातली पहार सरळ धरली. कोल्हा पुढे येताच त्यानं दणका दिला. झपाट्यानं कोल्हा गारद झाला. बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडला.
रणधुमाळी सुरूच झाली. पुन्हा भीमा गोर उरकू लागला. सर्व कोल्ही त्याच्यावर तुटून पडली आणि भयंकर युद्धाला प्रारंभ झाला. भीमानं निम्मी गोर उरकून अर्धमडं उघडं करून टाकलं, पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला होता. हातात प्रहार येता त्यानंही प्रतिकाराला सुरुवात केली. चारी बाजूनं कोल्ही त्याच्या अंगावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येईल तिकडेच तो दणका मारीत होता. कोल्हे तिरपडून पडत होते आणि अचानक त्याचा लचका तोडून पळत होते. गावच्या शेजारी ते अद्भुतपूर्व युद्ध पेटलं होतं. कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता. उद्याच्या अन्नासाठी आणि मढ्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून तो लढत होता. पशु आणि मानव यांचे मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं. सृष्टी निद्रा घेत होती. मुंबई विश्रांती घेत होती. तो गाव निपचित पडला होता आणि त्या स्मशानात सोन्यासाठी नि मढ्यासाठी झटापटीला जोर चढला होता. भीमा प्रहार करून कोल्ह्यांना पाडीत होता. कोल्ही त्याचा मार चुकवून त्याचाच लचका तोडीत होती किंवा त्यांच्या मारानं घायाळ होऊन किंचाळत होती. भीमा लचका तोडताच विव्हळत होता, शिव्या देत होता. शिव्या, मार, गुरगुरणं, किंचाळणं यामुळे ते स्मशान थरारून गेलं. कितीतरी उशिरानं कोल्ह्यांचा हल्ला थांबला. अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ही विश्रांती घेऊ लागली आणि अवसर मिळताच भीमानं त्या गोरीवरील ते प्रेत माती उकरून मोकळं करून टाकलं. तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा कोल्ही तुटून पडली. पुन्हा हाणमारीला सुरुवात झाली. परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोल्ही पराभूत झाली. त्यांनी आपला पराजय कबूल केला. लगेच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरात ते प्रेत उकरून वर काढलं. मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली. धडधडीत टाटलेलं मढं त्याच्या पुढं गोरीत उभं होतं. त्याने चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला. एक अंगठी सापडली. कानात मुदी होती. ती भीमानं ओरबाडून काढली. नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्कीच सोनं असणार. त्यानं त्याच्या तोंडात बोटं घातली, परंतु प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती. क्षणात त्यानं आपली प्रहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली. एका बाजूनं ती प्रहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं आपली बोटं त्या प्रेताच्या तोंडात घातली. त्याच वेळी दबा धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्हेकुई सुरू केली.
सर्वांनी हुकी देऊन पळ काढला, पण त्यांच्या ओरडीनं गावातली कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला. अरे, कोल्ह्यांनी प्रेत खाल्लंय, असं कोणीतरी ओरडत होतं. हे ऐकून भीमा घाबरला. त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाढेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि बोटं काढून नंतर प्रहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं प्रहारच काढली. खटकन त्याची बोटं प्रेताच्या दातात अडकली. अडकित्त्यात सुपारी सापडावी तशीच ती सापडली. भयंकर कळ त्याच्या अंगात कळवळली आणि त्याच वेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असलेली दिसली. आता मात्र भीमा भयभीत झाला. त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली. त्याला प्रेताचा राग आला होता. त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडून गेला. त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोरात मारले आणि त्या दणक्यानं त्याची बोटं अधिकच अडकली. प्रेताचे दात बोटात रुतले. त्याच्या अंगात मुंग्या उठल्या. हेच कर हेच खरं भूत, हेच आपल्याला पकडून देणार. लोक येऊन प्रेतासाठी मला ठार मारतील, नाहीतर मारून मारून पोलिसांच्या हवाली करतील. भीमा आता आगतिक झाला, वैतागला आणि निर्भान झाला. सर्व शक्ती एकटवून तो प्रेतावर प्रहार करू लागला. भडव्या, सोड मला, तो जोरानं ओरडला. गावकरी जवळ येत होते. भीमा अडकला होता. मग त्यानं विचार केला आणि नंतर प्रहार प्रेताच्या जबड्यात घातला. हळूच बोटं ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती. फक्त चामडीला चिकटून लोंबत होती. ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला. भयंकर कळ अंगात येऊन तो पळतच होता. तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला. त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली. त्याच दिवशी डॉक्टरनं भीमाची ती दोन बोटं कापून टाकली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली. ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला, कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं स्मशानातील सोन्यासाठी तो गमावून बसला होता.